हाय सगळ्यांना, आज संध्याकाळच्या जेवणात बनवणार आहे मी मच्छी. मच्छीसाठी रुपा मसाला वाटू राहिली पाट्यावर. आज बनणार आहे आमच्या घरी संध्याकाळी मच्छी, पाट्यावरचं वाटण वाटून आणि भाकरी ज्वारीच्या मस्त. मी घेतो मच्छी धुवून आता, त्यांना रुपाचा मसाला होते वाटणं. रुपाचा मसाला वाटेल, धुवून घेतली मच्छी एकदम चकाचक. तशी आमच्या गावात मच्छी येत नाही जास्त आणि आठवडी बाजाराची मच्छी काही आम्ही आणत नाही, कारण ते घरलो गेलो खराब होते. मच्छी आली, मच्छी गावात आली कीच खातो आम्ही. आणि लई दिवसानं मच्छी आली आमच्या गावात आज. आता तुम्ही म्हणसाल की एवढं एवढी मच्छी कोण कोण खाणार, तर जास्त लोक नाही खाणार एवढी मच्छी, कारण कोणाला आवडत नाही जास्त. मी, दादा, आई आम्ही तिघच जण खाणार आहोत मच्छी. रुपानं मसाला वाटून घेतला. या मसाल्यात कांदा, खडा मसाला, सुक्का नारळ सगळं वाटून घेतलं, लसण, अद्रक. आणि आता मी बनवणार आहे मच्छी. मच्छी धुवून झाल्यावर मी कांदा कापून घेतला होता, कांदा टाकला आता आणि त्याच्यात तेल मस्त घ्यायचा कांदा भाजून. अरे पा मिरची पावडर. आपला कांदा आता लाल लाल, याच्यात टाकायचा मसाला. मसाला मस्त भाजून घ्यायचा. मसाला भाजून झाला की त्याच्यात टाकायचं मिरची पावडर, आपल्याला जेवढं लागते तेवढं. नाही जरा जास्तच टाकलं, कारण मला तिखट लय आवडते आणि भाकर असल्यावर जरासं तिखटच पाहिजे, चांगलं लागते. हा मसाल्याचा, हे मसाल्याचं पाणी हे पण टाकायचं याच्यात. याच्यात मस्त मसाला भाजून घ्यायचा, शिजू द्यायचा मसाल्याच्या पाण्यात, कारण पाट्यावर वाटलं की मसाल्याचं पाणी हे निघते. मस्त थोडं थोडं टाकून मसाला भाजून घ्यायचा या पाण्यातच.
याच्यात टाकायचा थोडा मसाला, दवे का दिव्य. आम्ही दवे का दिव्यच वापरतो, तुम्ही वापरून पहा.
कोणता वापरता तुम्ही मसाला?
दवे का दिव्य,
अ माझी डबल नेली पाहिजे आणली बाकी.
हळद, सगळे मसाले एकजीव होतात आणि मस्त रस्सा बनते. याच्यात टाकायचं मीठ.
अगरबत्ती तेल दिले.
सगळ्यात भाजी बनवणं सोपी आहे मच्छी, एकदम पाच दहा मिनिटात बनून जाते भाजी. ते नाही झाला आपला मसाला मस्त. पहा तुम्ही, मस्त तरी आली आले, मसाला शिजला मस्त, मस्त शिजला आता मसाला. मसाल्यानं तेल सोडलं की समजायचं की मसाला शिजला म्हणून. या मसाल्यात टाकायचं आता पाणी, जेवढं पाहिजे आपल्याला तेवढं, जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकायचं. आणखी थोडं पाणी टाकतो. पाणी टाकल्यावर याला मस्त उकळी येऊ द्यायची. मीठ कमी पडलं थोडंसं, उकळी आल्यावर याच्यात मच्छी टाकून द्यायची, म्हणजे की मग मच्छीचा वास येत नाही जास्त. उकळी आल्यावर थंड पाण्यात टाकल्यावर मच्छीचा वास येते जास्त, आणि उकळी आल्यावर टाकलं तर जास्त मच्छीचा वास नाही येत. मीठ कमी पडलं, मीठ टाकतो थोडं. आई आई
हा ते सोनूबाई आवाज देऊ राहिल्या.
हे पाय ना रस्सा एवढा का
रस्सा चांगला बनला.
तुले वास आला का बाहेर?
हो.
आईले वासही आला बाहेर, रस्सा चांगला बनला म्हणून. लवकर ये मग लोक पाय.
हो, बस झालं. थोडं टाक कप, एक कप टाक.
टाकू का?
बस.
आता येऊ द्यायची आले उकळी. मस्त रस्सा बनला, तरी बी आली मस्त, पाहू शकता तुम्ही. याले मस्त उकळी येऊ द्यायची अशी खाय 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 खाय, आणि नंतर त्यात सोडायची मच्छी. अशी उकळी येऊ द्यायची आणि त्याच्यात टाकायची मच्छी. आता गॅस फास्ट आहे, आता सोडतो मी याच्यात मच्छी.
फिरून घ्यायची मस्त मच्छी, कारण मच्छीचे पीस मोठे मोठे असतात. याच्यावर ठेवायचं झाकण. गॅस करायचा कमी, कमी गॅसवर दहा मिनिटं शिजू द्यायची. झाली आपली मच्छी तयार. मस्त शिजली आपली मच्छी. आता दहा मिनिटात मच्छीची भाजी तयार. मस्त शिजली आपली मच्छी बा. झाली दहा मिनिटात मच्छीची भाजी तयार. मस्त तरी बी आली. मच्छीचे पीस असे गाय गाय झाले, मस्त तरी आली. चला तर मग माझ्या गॅसजवळ काम संपलं. आता टाकणार आहे रुपा भाकरी, नंतर करणार आहोत आम्ही जेवण. तुम्ही आमचा व्हिडिओ पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. लाईक मात्र नक्की करत जावा. बाय.